मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अ, बातचीत करणार आहोत कांद्याच्या बाजारभावाच्या विषयी. मित्रांनो, कालचे सोलापूरचे अ, कांद्याचे बाजारभाव हे सातशे ते साडे चौदाशेपर्यंत पोहोचलेले आहेत. पोहोचले आहेत म्हणजे वाढ झालेली नाही. अ, माझ्या माहितीनुसार फक्त बांगलादेशची बॉर्डर खुली करण्यात आलेली आहे. सध्या श्रीलंकेमध्ये मागणी आहे, अफगाणिस्तानमध्ये मागणी आहे, पाकिस्तानमध्ये सुद्धा मागणी आहे. भारताचा कांदा हा गोड असतो आणि तो टिकवणीला सुद्धा जास्त दिवस टिकतो, त्यासाठी त्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये मोठी मागणी आहे. सरकारनं वीस टक्के जे अ, निर्यात शुल्क होतं ते सुद्धा घटवलं, परंतु शेतकऱ्यांना योग्य तो बाजारभाव सध्या तरी मिळत नाही आहे. त्याची कारणं काय आहेत हे पुढील काळामध्ये आपल्याला दिसून येतील. अ, व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की पुढील दोन महिन्यामध्ये काही काही प्रमाणामध्ये काही प्रमाणामध्ये म्हणण्यापेक्षा थोडे जास्तच स्वरूपामध्ये कांद्याचे बाजार हालतील, वाढतील. अशा परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी आता कांदा काढलेला आहे त्याची टिकवण शक क्षमता कमी झालेली आहे. त्याचं कारण म्हणजे अवकाळी पाऊस आणि चौदा, अठरा, सतरा, एकोणीस आणि वीस तारखेला सुद्धा पंजाबराव डख साहेबांनी हवामानाचा म्हणजे अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यामध्ये सांगितलेलं आहे की धाराशिव, बीड, नगर राज्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी हवामानाचा अंदाज त्यांनी व्यक्त केलेला आहे की पाऊस होऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये जो कांदा काढणीला आलेला आहे आणि जो का काढून टाकलेला आहे त्याला कुठंतरी डॅमेज होऊ शकतं आणि तो टिकवणीला बळी पडू शकतो किंवा तो त्याची टिकवण करणं अवघड जाणार आहे. अशा परिस्थितीमध्ये दोन महिने फक्त वाटच पाहावी लागणार आहे आणि दोन महिने महिन्यानंतर आता जो लिंबाच्या अवस्थेचा कांदा आहे त्यालाच कुठंतरी बाजार येतील. सध्या काढलेल्या कांद्याला आपण ठेवू शकत नाही, त्याची साठवण करू शकत नाही. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.